शेकडो किलोमीटर लांब प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांच्या मनात एकच प्रश्न असतो, बस कधी येईल? या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. राज्य परिवहन महामंडळ अर्थात MSRTC आता डिजिटल होतंय. विशेषतः प्रवाशांसाठी GPS tracking प्रणाली कार्यान्वित केली जाणार आहे, जी त्यांच्या प्रवासाचा अनुभवच बदलून टाकणार आहे. प्रवाशांनी बुकिंग केलेल्या ST तिकिटावर एक ट्रिप कोड असेल. तो कोड ST ॲपमध्ये टाकल्यानंतर त्यांना बसचं सद्य लोकेशन, तिचे थांबे आणि स्टँडवर पोहोचण्याची वेळ याबद्दल अचूक माहिती मिळणार आहे, तीही 24 तास अगोदर. याशिवाय इतर मार्गावरील बसेसची माहितीही या ॲपमध्ये उपलब्ध असेल. आतापर्यंत 12,000 बसमध्ये प्रणाली बसवली गेली असून उर्वरित बसमध्ये देखील ही प्रणाली बसवण्यात येणार आहे. या यंत्रणेवर नियंत्रण ठेवण्यासाठी मुंबई सेंट्रलमध्ये अद्ययावत कंट्रोल रूम उभारण्यात आलंय. त्यामुळे आता राज्यभरातील लाल परी एका स्क्रीनवर नजरेखाली राहणार आहे. महाराष्ट्र सरकार हे सतत अपडेट राहणारं आणि जनतेसाठी काम करणारं आहे, हेच यातून स्पष्ट झालंय.